बहिणींचं आपल्या चॅनलवर मनापासून स्वागत आहे. तर महाराष्ट्रातील तमाम माझ्या लाडक्या माता बहिणींचं या चॅनलवर मनापासून स्वागत आहे. तर बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेअंतर्गत तर महिलांचे बघा 4000 रुपये डायरेक्ट तुमच्या खात्यात जमा होणार आहे आणि 3000 रुपये तुमचे जे मागच्यांचे राहिलेले होते ते बाकीचे आता म्हणताय की पहिले अगोदर आमचे पैसे 3000 रुपये जमा होऊ द्यानंतर यांना 4000 रुपये तुम्ही खात्यात जमा करा. तर बघू शकता की भरपूर जे महिला आहेत, ज्या माता भगिनी आहेत, सर्व माता बहिणींचा आता पैसे जमा होत आहे आणि बहुतेक जे आहेत त्यांनी आता 15 ऑगस्ट 16 ऑगस्टला फॉर्म भरलेला आहे आणि त्यांचा फॉर्म ॲप्रुव्हल झालेला आहे, काहींचा डिसॲप्रुव्हल झालेला आहे. तर त्यांचं असं म्हणणं होतं की सर, आमचा फॉर्म डिसअप्रुव्हल झालेला आहे, तर आमचे पैसे कधी खात्यात जमा होतील? तर सर्व माता बहिणींना आता बघू शकता तुम्ही 31 ऑगस्टपर्यंत ही फॉर्म भरण्याची मुदत आहे, 31 ऑगस्टपर्यंत. त्यामुळे सर्व जे माता भगिनी आहेत त्यांनी हा जो निर्णय आहे हा शासनाचा सर्वात मोठा निर्णय आहे बघा की सर्व माता बहिणींना आता पुढे आम्ही 4000 रुपये महिना करू. बघा, तर मुख्यमंत्री साहेबांनी हा निर्णय दिला, 4000 रुपये आम्ही महिना करू. आणि बघू शकता तुम्ही की आमचं सरकार जर चांगल्या पद्धतीने बळकट झालं, सरकार जर आमचं चांगल्या पद्धतीने आलं तर आम्ही ही जी स्कीम आहे तर ही ladki bahini yojana आम्ही कायम ठेवू असे शासन म्हणत आहे. बघा, ladki bahini yojana ही स्कीम आम्ही कायम ठेवू असं शासन म्हणत आहे. पण जे विरोधकी सरकार आहे त्यावर टीका करत आहे की हे काय कायम ठेवणार, हे फक्त निवडणुकांपुरतं आहे, असं आहे तसं आहे, त्यामुळे विरोधक त्यांच्यावर टीका करत आहे. हे लाडक्या बहिणींना फक्त मतदानापुरतं तुम्ही हे करत आहे, असं आहे तसं आहे, भरपूर काही वादविवाद त्याच्यावर झालेले आहेत. परंतु जे शिंदे साहेब आहेत त्यांनी सांगितलेले की माझ्या जे गरीब परिवारातील लाडक्या बहिणी आहेत त्यांना हा थोडाफार आधारस्तंभ भेटलेला आहे. 4000 रुपये महिना आम्ही त्यांना प्रतिदिन करू, म्हणजे प्रति महिना आम्ही त्यांना 4000 रुपये महिना आम्ही कंटिन्यू करू. जर आमचं सरकार चांगल्या पद्धतीने बळकटीकरणामध्ये आलं, आमचं सरकार कधी महाराष्ट्रामध्ये स्थापन झालं तर आम्ही 4000 रुपये महिना त्यांना प्रति महिना देऊ. तर असे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत तर हा सर्वात मोठा इम्पॉर्टंट पॉईंट आहे की माझी ladki bahini yojana ही योजना जी आहे ती सर्वसाधारण महिला किंवा सर्व महिलांना थोडाफार आधारस्तंभ भेटायला हवा, त्यामुळे साहेबांनी ही योजना चालू केलेली आहे. आणि बघू शकता तुम्ही जे गोरगरीब कुटुंब आहे त्यांना थोडाफार आधार मिळालेलाच आहे माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत. तर बघू शकता तुम्ही की आता बहुतेकांचे प्रश्न आहेत की आमचे 1500 रुपये अजून जमा झाले नाही आहेत, परंतु बघा तुमचे 1500 1500 प्रमाणे 3000 तुमच्या खात्यात डायरेक्ट जमा होणार आहे. आणि नंतर बघू शकता तुम्ही की जो तुमचा दुसरा हप्ता आहे तो डायरेक्ट तुमचा जमा होणार आहे आणि 4000 रुपये तुम्हाला पुढे डायरेक्ट मिळणार आहे असे मुख्यमंत्री साहेबांनी आपल्याला सांगितलेले आहे. त्यामुळे बघू शकता की लाडक्या बहिणींकरता ही सर्वात मोठी बिग अपडेट आहे, खुशखबर आहे, सर्वात मोठा चांगला निर्णय घेण्यात आलेला आहे की मुख्यमंत्री साहेब बघू शकता तुम्ही की अशा पद्धतीने महिलांसाठी चांगले चांगले निर्णय घेत आहे. साहेबांना एकच विनंती आहे की महिलांवरील जे आता आपण न्यूज बघतो, बातम्या बघतो, भरपूर अत्याचार होतात, की त्यांच्यावर जास्तीत जास्त कडक निर्णय द्या, जास्त कडक कठोरात कठोर निर्णय करा. कारण हे जे असे लोक आहेत त्यांच्यामुळे ज्या मायाबहिणी आहेत त्या सुरक्षित नाही आहेत. भरपूर ठिकाणी आपल्याला न्यूजपेपरमध्ये वाचायला मिळतं, भरपूर ठिकाणी बघू शकतो आपण की अशा पद्धतीने हे चालू आहे. तर साहेबांना एकच निवेदन आहे की त्यांच्या विरोधात कठोरात कठोर कारवाई तुम्ही करू शकता, करा. म्हणजे ज्या सर्व ज्या माता बहिणी आहेत त्या सुरक्षित राहतील आणि अशा अपराधींना कठोरात कठोर फाशीची शिक्षा करा किंवा यांना जन्मठेपेची कायमची शिक्षा करा. बहुतेक असे पण आहेत गुन्हेगार की ते सजा करून म्हणजे फ्री मोकळ्या वातावरणामध्ये फिरत आहेत गुन्हा करून, परंतु त्यांना कोणत्याही जो शासन व्यवस्था आहे त्याचा कोणत्याही प्रकारे जो गुन्हा आहे किंवा जो त्यांना भय आहे, भीती आहे ते राहिलेले नाही आहे. त्यामुळे तुम्ही बघू शकता की माता बहिणींवरील जो हा तुम्ही लाडकी बहीण योजना चालू केली हे तर चांगलंच केलं तुम्ही, परंतु तुम्ही माता बहिणींवर जो होणारा अत्याचार आहे किंवा जे असे प्रकार घडतात त्यांच्यावर जास्तीत जास्त जरब ठेवा. पोलीस खाते असो, सर्व जे आहेत त्यांना स्ट्रिक्ट आदेश द्या की तुम्ही हे जे असे होत असले तर त्यांना तिथंच तुम्ही चांगल्या पद्धतीने जोडा. तर आज बघू शकता की तुम्ही लाडकी बहीण योजनेअंतर्गत सर्वात मोठा हा निर्णय आहे. आणि बघू शकता की साहेबांना बी एकच निवेदन आहे की पोलीस भरतीमध्ये बघू शकता की जास्तीत जास्त तुम्ही जागा आता म्हणजे जास्तीत जास्त 9000 आता सांगत आहे, परंतु तुम्ही 12,000च्या प्लस जागा काढा. कारण की बघू शकता की मुंबईसारख्या सिटींमध्ये, मुंबईसारखी जी सिटी आहे, शहर आहेत, त्यांच्यामध्ये भरपूर कमी रिक्तप्रमाणे म्हणजे भरपूर कमी जागा आहे या 7000 म्हणजे काही विशेष जागा नाही 9000, परंतु बघू शकता की 9000 ही पदे खूप काही कमी आहेत. त्यामुळे शासनाला एकच विनंती आहे की जे वाढती गुन्हेगारी आहे, वाढती बेरोजगारी आहे, भरपूर काही असे मुद्दे आहेत की ते युवकांसाठी महत्त्वपूर्ण आहेत. त्यामुळे तुम्ही चांगल्यात चांगले निर्णय घ्या आणि जास्तीत जास्त युवकांसाठी काहीतरी तुम्ही मोठे निर्णय घ्या चांगले, म्हणजे युवकांना तुमच्या बद्दल काहीतरी चांगली हे वाटेल. तर बघू शकता की लाडकी बहीण योजनेअंतर्गत आताची ही सर्वात मोठी लेटेस्ट अपडेट आहे आणि लाडक्या बहिणींना पण सुरक्षा द्या, आज माझा मुद्दा आहे. तर भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओने लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. योजना संदर्भात नवनवीन माहिती आपल्या चॅनलवर तुम्हाला मिळत असते. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.